तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी फटाक्यासोबत घालवणारच आहोत आपण, प्रकाशासोबत घालवणार आहोत. त्या अमावस्याच्या रात्री जो उजळलेला प्रकाश आहे, अंधकारावर मात आहे, त्याचं नाव दिवाळी आहे. भगवान राम वनवासातून परतले, त्याचं नाव दिवाळी आहे. पण ते परतणं चौदा वर्षाचं होतं, तो संघर्ष चौदा वर्षाचा होता. त्यावेळी राक्षसांचा सामना करायचा होता, परिवाराला सुरक्षित ठेवायचं होतं, वडिलांचं वचन निभवायचं होतं. आणि त्यासाठीच एक रात्री बनणारा राजा दुसऱ्या दिवशी उठल्यावर त्याला वनवासाला पाठवलं गेलं. म्हणजे जो राजा राम बनणार होता वनवासानंतर, तो भगवान राम बनला. संघर्ष तुम्हाला मजबूत करतो. हा दिवाळीला अत्यंत मोलाचा महत्वाचा संदेश आपल्याला भेटतो. मित्रांनो, आपण अनेक आयुष्यामध्ये संकटांना सामोरं जाताना तुटून जातो, व्यवसायात अडचणी येतात आणि आपल्याला वाटतं संपलं, आणि दिवाळी मात्र आपण सेलिब्रेट करत असतो. पहिलं आठवूयात की आपण आतापर्यंत केलेला संघर्ष हा एक सीख आहे आपल्यासाठी, आणि याच्यापेक्षा मोठा जोमाने आपण पुढे संघर्ष करणार आहे. कारण दिवाळी संघर्षाचं नाव आहे. संघर्षाचं यशात रूपांतर म्हणजे दिवाळी. म्हणजे आपल्याला दिशा ठरवायची आणि आपली दशा बदलायची, आपली परिवाराची सगळ्यांची आपल्याला दशा बदलायची आणि आपण त्याची जबाबदारी स्वीकारूयात. सो दिवे फक्त दिवाळीला लावायचे नाहीयेत, तर आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये दिवे लावायचे, टीम बरोबर दिवे लावायचे, अनेक ठिकाणी दिवे लावायचे आहेत आणि आपल्याला आपल्या ग्रोथला स्केलेबल बनवायचंय असा संकल्प करूयात. प्रचंड संघर्षातून गेलेला माणूस एक योद्ध्यासारखा उभा राहतो आणि मग जसं राजा राम भगवान राम बनला, तसं तुम्ही अत्यंत यशस्वी म्हणून आपल्या परिवारासमोर उभे असाल. मी Dilip Auti माझ्या टीम कडून तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खूप मोठे व्हा आणि तुमच्या आयुष्यात संघर्ष जर आलाय तर त्याचं रूपांतर मात्र यशात करा. कारण ग्रेटेस्ट रिव्हेंज काय माहिती, मोठा बदला काय माहितीये, सगळ्यात मोठा बदला आहे तुम्ही अत्यंत यशस्वी होणं. स्वतःशी निश्चय करा आणि अत्यंत यशस्वी वाटचाल करा. Wish you a very happy Diwali. Take care.